जय हिंद. बीड जिल्ह्यामध्ये 8 मार्च 2024 व 9 मार्च 2024 या 2 दिवस मसाजोग ते बीड सद्भावना यात्रा निघणार आहे. या सद्भावना यात्रेमध्ये आम आदमी पार्टी देखील मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. बीड जिल्ह्यामधील काही पाठीमागील घटनांमुळे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील वातावरण हे खूप काही जगाला सांगून गेलेलं आहे. बीड जिल्ह्यामधील ही जातीमध्ये तेढ निर्माण होणे, हा बीड जिल्हा शिव फुले आंबेडकर विचारवादी असून या विचारांना तडा देण्याचं काम काही स्वार्थी लोकांना जातीच्या धर्माच्या आड राहून स्वार्थ साधण्याचं काम होत आहे. परंतु या बीड जिल्ह्यामधील जनता व सलोखा राखण्यासाठी जे 8 मार्च रोजी सद्भावना यात्रा निघणार आहे, या यात्रेमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं.